तुका म्हणे तुझं सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचून या. काळाची उडी पडेना बा जेव्हा. मामा आणि भाच्याचा परिवार कसा परिवार गोड आहे. एका बाजूला मामांचं कुटुंब आहे, कैलासवासी कोंडाजी बकाजी हसे, कैलासवासी रामजी, आपलं श्री आबाजी तबाजी, हे या मामाच्या परिवारातले माणसं. भाच्याच्या परिवारातले सावळेराम पाटील गायकर, त्यांचेच ज्यांचा श्राद्ध आहे असे अशोकरावजी सावळेरामजी गायकर, त्यांच्याच घरातले बाळासाहेबजी, बंडू आणि अनिलजी. आणि मामा भाचे परिवार एकत्र कुटुंब आणि एकत्र कुटुंबातले 55 सदस्य आणि जवळजवळ चौथी पिढी. आणि 1978ला मला वाटतं हे कुटुंब इकडं आलं का असं बघा, नाही 78 जर बघितलं तर 1928, 28 म्हणजे इंग्रजांच्या काळामध्ये सुद्धा ह्या परिवारामधले एक विचार श्रीमंती होती त्या काळात. त्याच्यानंतर बहीण देणं असन, घेणं असन, नाते म्हणजे हे श्रीमंती एक तीन तीन चार चार पिढ्यापर्यंत टिकती. याच्यासारखं अहो एक काय सांगावं आता, आमच्याकडं मागच्या पिढीत कुणी बघत नाही. मग आमच्याकडे काही महिला म्हणत्यात, गेला माझा भाऊ, आता माझं माहेर संपलं. काही तर आमच्याकडे आज महिला म्हणतात, माझा बाप गेला, आई गेली, आता माझं तिथं कुणी राहिलं? बाप आई गेल्यावर कुणी राहिलं नाही. इथं चौथ्यांदा पिढी आहे तरी सगळं आहे. हे अस्तित्व खरं आहे आणि हे महत्वाचं आहे. म्हणून या जगात तीन जिजा झाल्या. एक छत्रपती आऊसाहेबांची आई जिजाबाई, एक तुकोबारायाची पत्नी जिजाबाई आणि एक कोल्हापुरातली करवीर जिजाबाई. त्यांच्यामुळं शाहू महाराज, ह्या जिजाबाईमुळं तुकोबाराय आणि ह्या जिजाबाईमुळं जी पहिली जिजाबाई म्हणजे तुमच्या कपाळाचं कुंकू, यांच्या कपाळाचा गंध आणि आमच्या वारकऱ्याच्या कपाळाचा अष्टगंध केवळ छत्रपती शिवाजी महाराजांमुळं ती एक जिजाबाई. त्या जिजाबाईनं हे कार्य केल्यामुळं तुम्हाला आम्हाला कीर्तन, प्रवचन, आनंद, सुख, समाधान मिळतं. नाही तर या भारताच्या भूमीमध्ये एकच राष्ट्र असे ते महाराष्ट्र, नाही तर बाकीच्या राष्ट्रामध्ये ह्या सुख सोहळा स्वर्गात नाही. स्वर्गात जायचं का नरकात जायचं तेही तिकडं कळत नाही, भारतातच कळतं. जे कुंभमेळ्याला गेले नसतील ते जातीन, जाणारे ते गेलेले आहेत ते येतील. पण एक ध्यानात ठेवा, हा आनंदाचा सोहळा.
जीवनामध्ये जर उपभोगायचं असेल तर त्याला फक्त महाराष्ट्रातच मेळ लागतं. पण महाराष्ट्रातली मराठी भाषा, मराठी भाषेतलं हे कीर्तन प्रवचन, पण कीर्तनाच्या माध्यमातून जेवढं देता येईल तेवढं तुम्हाला चांगलं देण्याचा प्रयत्न केला. आणि चांगलं सुद्धा देताना सुद्धा आहार जसा शुद्ध असेल तसं बुद्धीला विचारसुद्धा शुद्ध यावा, म्हणजे विचारानं बुद्धी शुद्ध चालत असती. म्हणून पुन्हा एकदा विनंती करतो, माझं गेलं म्हणून दुःख मानण्यापेक्षा जे आहे त्यांच्यासाठी प्रयत्न चांगला करावा, असे प्रयत्न करूया. गेलं त्यांच्यासाठी आयुष्यभर रडण्यापेक्षा जे राहिलेत त्यांना कसं सुखी सांभाळता येईल हा प्रयत्न आपण करूया. पुन्हा एकदा विनंती करतो, सगळ्यांना प्रार्थना करतो, आनंद आणि सुख तुझ्या जवळ आहे, समाधानही तुझ्या जवळ आहे, तूच आहेस तुझ्या जीवनाचा. तू लोकांवर रुसू नको राजा, कशाला रुसतो कोणावर? ह्यानं काय केलं, त्यानं काय केलं, याच्यापेक्षा तू काय केलं याला किंमत आहे. तुझं काय आहे तू बघ. म्हणून संतांनी निरोपच दिलाय, तुला कुठं जायची गरज नाही, तुझ्या जीवनाचा शिल्पकार तू आहेस, भिवू नकोस तुझ्या मी, हा, किंवा सबका मालिक एक आहे. आता हे जी पद्धती सुरू झाल्या, ही म्हणी सुरू झाल्या, याचं कारण एकच आहे, तुला दुसरीकडे शोधायचीच गरज नाही, याच्यात शोध, तू मनात विचार कर. म्हणून तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे तुझं सोडविना कोणी, एका चक्र पाणी वाचून. या महाराजांनी सुंदर गायलं, ताईंनी वेळेवर येऊन का होईना, नाही तर असं टायमाला कोणी येत नाही. ह्यांचा लागना त्याचा ती बंद पडला आणि तुम्ही फोन केल्यावर आलात, आणि आलात ते बरं झालं. असं येत जावं मोकळ्या मनानं. मी कुठेही जातो बरं का, मला कुठलं प्रेम काय अजिबात असलं काय, मी कुठेही जातो. मला कोणी दहाव्याला बोलू द्या, श्राद्धाला बोलू द्या, पहिला दिवस देऊ द्या, शेवटचा देऊ द्या, नाही तर कीर्तनही नाही देऊ द्या, तरी मी आपल्याला कुठला मान नाही, सन्मान नाही, आपल्याला देवानंच असा कलर, आपल्याला कुठला सन्मान काय संबंध नाही. आमची गाडी घेतली मी आता नवीन, आताच घेतली, 24 दिवस झाले, 7000 किलोमीटर झाली आता. आमची मेहुणी म्हणते, दाजी त्या गाडीला काळी बावली बांधायची. मी म्हणलं तुला येड लागलं, काळी कशाला बांधायची? म्हणली नजर लागून गाडीला, लय गाड्याचा ॲक्सिडेंट झाला. म्हणलं तुला अक्कल आहे का, एवढा मोठा काळा भावला पुढं बसलेला आहे, याला पहिली नजर लागन का गाडीला लागन? तिने मोबाईलच स्विच ऑफ केला, तेव्हापासून उघडलाच नाही. नको नको म्हणले. अहो मला लय परिणाम अवघड आहे. साहेब आहेत म्हणून बोलतो, साहेब मला एकदा कर्नाटकात अडवलं होतं पोलिसांनी. नुसतं पोलीस माझ्याकडे असं पाहायचं, म्हणायचं 500 रुपये द्या. म्हणलं कशाचे? ते म्हणले गाडीचे काच काळे, 500 द्या. आम्ही काळे केले होते, आम्हाला नाही ज्ञान. ते म्हणले गाडीचे काच काळे, 500 द्या. मी त्यांना 1000 दिले. ते म्हणले कशाचे? मी म्हणलं मी काळा आहे. साहेब नुसतं माझ्याकडे पाहून हसायचं. मला म्हणले साहेब कुठले तुम्ही? म्हणलं मी शिर्डीचा आहे, आता संगमनेरला राहतो, पण शिर्डी का सांगितलं, कर्नाटकचं सोडित नाही ना. ते म्हणले आता कुठं चाललात? म्हणलं शिर्डीलाच. ते म्हणले 500 रुपये देऊ नका, एवढे 2000 रुपये घ्या आणि बाबाच्या दानपेटीत टाका. मला म्हणलं ते आता आम्ही एवढे इमानदार आहे होय. गाडी नगरच्या पुढे निघल्यावर मला ड्रायव्हर म्हणायचं शिर्डीला जायचं का, मी नुसतं असं पाहायचं त्याच्याकडे. अहो ते कोलारच्या पुढे गेल्यावर तो म्हणला 2000च काय करायचं, म्हणजे त्याच्या डोक्यात ही 2000 जिरविणार. अहो लोणीच्या पुढे गाडी आल्यावर तो गडी बिघडला ना, तो म्हणला निर्मळ पिपरी मार्ग घेऊ का, म्हणजे त्याच्या डोक्यात ही 2000. त्यानं मला संगमनेरात आल्यावर विचारलंच, म्हणला ती पोलीस जर परत भेटला आणि मला जर विचारलं 2000चं काय झालंय तर मी काय सांगू. मी त्याला 1000 दिले, म्हणले तुला 1000 आणि मला 1000 घे भाऊ, तू ही गपन उद्या पोलीसही भेटलं तर तू हजाराला आहेच नाही शेकरी, उग कुठं ना करतो. बाबाला टनानं सोने, बाबाला 2000चं करायचं काय. याच्यापेक्षा माणसाला सुख पाहिजे, समाधान पाहिजे आणि ते तुम्ही घ्या, मिळवा. या परिवारातून मी जी आज घेतलं ते तुम्ही घ्यावं अशी प्रार्थना करतो. मगाच्या शब्दा शब्दात मी बरंच काही घेतलं आणि ते तुम्ही घेण्याचा प्रयत्न करावा. माझ्या मनात सुद्धा हेच भाव आहे, तुम्ही जी संकल्पित केला तो बहीण असेल, भाचा असेल, माझ्याकडे भाचा आहे, आमचा भाचा आता राऊत बाबाकडे एकदम टॉप झाला आहे, आमचा दुसरा भाचा आहे वाजवीत आहे, आता आमचं कार्ट इथं आलंय. महाराजाचे थोडे आडमुठे मेंदूचीच निघत आहेत. एका बापानं राष्ट्रपती पद मिळालं त्याला, काय मिळालं? राष्ट्रपती पद मिळालं त्याला, कशाचं सनई वाजविण्याचं. त्याला रिटायरमेंटचा पगार मिळाला, राष्ट्रपतीने त्याला पगार सुरू केला. इतकं सुंदर सनई वादक होतं, त्याच्या डोक्यात होतं माया पोरानं काय व्हावा, सनई वादक व्हावा. ती पोरग इतकं आडमुठे मेंदूचं निघलं. ते बाप म्हणायचं तुला काही करून शिकवीनच, तुला सनई वादक बनवणार. त्याने एक दिवस दाबलं त्याला, मुंडकं दाबून असं बसून त्याच्या अंगावर सनई त्याच्या ह्याच्यात दाबली. तो म्हणला तो किती बी काही केलं पप्पा तुम्ही तर फुकायचं कोणाच्या हातात आहे. ते बाप म्हणला फाशीच घ्यावा ना, आता काय करावं. असं कधी कधी घडतं. म्हणून तुमच्या जीवनामध्ये आनंद घ्या. रामकृष्ण हरी ज्ञानेश्वर. या निमित्तानं पुन्हा एकदा एखादा शब्द चुकून बोललो तर माफ करा मला. आमच्या या राजापुरामध्ये मी बऱ्याच ठिकाणी सगळीकडे येत असतो, सगळ्यांचं माझं प्रेम आहे. विशेष करून पहिल्या वेळेस मी राजापुरात आलो त्यावेळेस संजूजी हसेत आमचे, ते मानानं मेवणे आहेत, नातेसंबंधानं आम्ही जवळ असतो प्रेमाच्या नात्यानं. पण येताना इकडं आलं की सगळीकडे राजापुरात येऊ वाटतं. पण आज राजापुरात जे बघितलं इतकं वर्ष त्याच्यापेक्षा आगळं वेगळं आज बघायला मिळालं, ते वेगळंच वातावरण बघायला मिळालं. धन्यवाद. जय हरी.